17,000 रुपये हेक्टरी पीक विमा कधी मिळणार आहे? खरीप रब्बी पीक विमा, तर त्यामध्ये अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर. तर आता 17,000 रुपये हेक्टरी पीक विमा कधी मिळणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मंजूर झालेला आहे, वाटप आता सुरू झालेलं आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर यामध्ये खरीप आणि रब्बी पीक विमा योजना ही सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. तर आता शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, पावसाचा अभाव, त्याचप्रमाणे कीड रोग असेल, पूर असेल, अतिवृष्टीमुळे जे काही बाधित झालेले जे काही शेतकऱ्यांना आता भरपाईची रक्कम म्हणून पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर 2024 आणि 25 राज्यभरातून लाखो अर्ज इथं आलेले आहे. तर आता पहिला टप्पा ऑक्टोबरमध्ये वाटप इथं सुरू झालेला होता. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर याने तक्रार करून राहिलेला पीक विमा मिळवता येणार आहे. आता दुसरा टप्पा व तिसरा टप्पा वाटप इथं सुरू झालेला आहे. तर यावेळी मिळणारी जे काही भरपाईची रक्कम आहे ते 10,000 पासून ते 17,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर आता या संदर्भात जे काही बरेच तालुक्यांमध्ये भरपाईची रक्कम ही जास्तीत देखील इथं मिळत आहे, 20,000 रुपयावर गेलेली आहे. तर आता यामध्ये खरीप, रब्बी, अग्रिम अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे कोणकोणते जिल्हे आहेत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता यामध्ये खरीप रब्बी पीक विमा वाटप, तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचे नाव आहे, स्थिती, रक्कम वाटप जमा पूर्ण बाकी. तर यामध्ये अमरावतीमध्ये वाटप आता सुरू झालेलं आहे. दुसरा टप्पा यामध्ये वाटप पूर्ण झालेलं आहे 85%, बाकी जो राहिलेला आहे यामध्ये 15% बाकी राहिलेला आहे जे की अमरावतीमध्ये. बुलढाण्यामध्ये देखील वाटप इथं सुरू झालेलं आहे. दुसरा टप्पा जे की 82% इथं पूर्ण झालेलं आहे पीक विमा वाटप, जे की 18% बाकी राहिलेलं आहे. वाशिममध्ये सुद्धा पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे, जे की दुसरा टप्पा 78% पीक विमा वाटप इथं पूर्ण झालेलं आहे. राहिलेला जो काही 22% आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर येथे आपलं अकोला, अकोल्यामध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. 80% वाटप आता इथं पूर्ण झालेलं आहे. तर राहिलेला जो काही 20% आहे ते देखील वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुरू आहे. त्यानंतर यवतमाळ जे काही दुसरा टप्पा 76% वाटप इथं पूर्ण होत आलेला आहे. तर राहिलेला जो काही 24% आहे ते देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथे नागपूर, नागपूरमध्ये सुद्धा दुसरा टप्पा इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नागपूरमध्ये 88% इथं वाटप इथं होत आलेलं आहे, 12% इथं राहिलेलं आहे. वर्ध्यामध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे, 84% इथं वाटप होत आलेलं आहे, 16% इथं राहिलेलं आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा पीक विमा वाटप इथं 73% पूर्ण झालेलं आहे, तर 27% या जिल्ह्यांमध्ये राहिलेलं आहे.
गोंदिया आणि भंडारा. गोंदियामध्ये 70% पीक विमा वाटप इथं पूर्ण होत आलेलं आहे, 30% राहिलेलं आहे. भंडाऱ्यामध्ये 74% पीक विमा वाटप इथं पूर्ण झालेलं आहे, राहिलेला 26% आहे. तर इथं बाकी किती टक्के इथं पीक विमा राहिलेला आहे ते तुम्हाला दाखवेल. वाटप पूर्ण झालेलं आहे ते तुम्हाला इथं दाखवेल, किती टक्क्यापर्यंत पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर आतापर्यंत हा जो पीक विमा आहे ते दुसरा टप्पा इथं सुरू आहे. तर यामध्ये अमरावती, बुलढाणा, तर यामध्ये एकूण जे काही 10 जिल्हे आहे. तर आता आपण जे काही 11वा जो जिल्हा यामध्ये नांदेडमध्ये सुद्धा इथं वाटप सुरू झालेलं आहे. तर 69% वाटप इथं पूर्ण झालेलं आहे, राहिलेला जो काही 31% ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर परभणी आणि हिंगोली, परभणीमध्ये वाटप दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. 75% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये 25% राहिलेला आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा वाटप जे काही होत आलेलाच आहे पूर्णपणे, 71% वाटप सुरू झालेलं आहे, 29% राहिलेलं आहे. तर आतापर्यंत आपण यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती जिल्हे बघितलेले आहे. त्यानंतर इथे उस्मानाबादमध्ये देखील वाटप इथं सुरू झालेलं आहे. 79% वाटप इथं पूर्णपणे होत आलेलं आहे, 21% इथं राहिलेला वाटप व्हायचं राहिलेलं आहे. त्यानंतर इथे लातूरमध्ये देखील दुसरा टप्पा वाटप सुरू झालेला आहे, 77% वाटप इथं होत आलेलं आहे. त्यानंतर बाकी जो काही 23% इथं राहिलेला आहे. बीडमध्ये सुद्धा दुसरा टप्पा वाटप इथं सुरू झालेला आहे, 81% वाटप इथं झालेलं आहे, तर इथं 19% राहिलेलं आहे. तर त्यानंतर सोलापूर, तर यामध्ये 83% वाटप इथं पूर्ण होत आलेलं आहे, राहिलेला जो काही 17% आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता हा जो पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता नाशिकमध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये मिळणार आहे. कधी मिळणार आहे? नाशिकमध्ये तिसऱ्या टप्प्यांमध्ये इथं 60% आणि 40%. आता यामध्ये जे काही प्रलंबित आहे तिसरा टप्पा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर त्याची डेट यायची जे काही डिसेंबरच्या तेवढ्यामध्ये पीक विमा तिसरा टप्पा इथं जमा होईल. नोव्हेंबरच्या शेवटी व डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. नाशिक, धुळेमध्ये सुद्धा तिसरा टप्पा व्हायचा राहिलेला आहे. नंदुरबारमध्ये देखील तिसरा टप्पा वाटप व्हायचा राहिलेला आहे. जळगावमध्ये, अहमदनगरमध्ये, पुणेमध्ये. तर आता या जिल्ह्यांमध्ये नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, त्यानंतर जळगाव असेल, अहमदनगर असेल, पुणे असेल, तर या जिल्ह्यांमध्ये प्रलंबित म्हणजे तिसरा टप्पा वाटप इथं व्हायचं राहिलेलं आहे. तर आता या जिल्ह्यांबद्दल जे काही सर्वात पहिले अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या OMT information tech YouTube चॅनलला अपडेट मिळेल, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर, तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा तिसऱ्याच टप्प्यांमध्ये पीक विमा इथं जमा होणार आहेत. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेलाच नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार करून राहिलेला जो काही पीक विमा आहे ते तुम्हाला आता मिळवता येणार आहे. सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेले आहेत, तर लगेच बघा.
तर आता एकूण आढावा म्हणजे यामध्ये किती आहे? तर यामध्ये एकूण 29 जिल्हे आहे. वाटप पूर्ण झालेले जे की 17 जिल्हे आहे. तर वाटप प्रलंबित म्हणजे 12 जिल्हे अधिक व्हायचे राहिलेले आहे. त्यानंतर इथं सरासरी वाटप जे की 74%, एकूण लाभार्थीची संख्या जे की 1.5 लाखाहून अधिक शेतकरी यामध्ये आहे. तर त्यासाठी 220 कोटी अंदाजे इथं रक्कम इथं आलेली आहे. तर त्यामध्ये आता जे की आता यामध्ये बाकी राहिलेले जे काही जिल्हे आहेत, त्यामध्ये नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर. तर या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की डिसेंबर म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटी व डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होणार आहे. तर अशाच अपडेटसाठी व पीक विमा संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही, कमेंट करून नक्की सांगा. Thank you.